आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. राजा हरिश्चंद्रानं आपले संपूर्ण राज्य स्वप्नात दान केलं होतं अशी आख्यायिका असणाऱ्या पुणे, ठाणे आणि अहमदनगर जिल्ह्याच्या सरहद्दीवर असणाऱ्या हरिश्चंद्र गडावरती असलेल्या शिवलिंगाचं दर्शन घेण्यासाठी अहमदनगर, नाशिक, ठाणे, पुणे या जिल्ह्यामधून लाखो भाविकांनी महाशिवरात्री निमित्त दर्शन घेतलं. अहमदनगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यात हे तीर्थक्षेत्र येत असून त्याची उंची 1424 मीटर आहे. या गडावर जाण्यासाठी अहमदनगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यातील आणि पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यातून गडावर जाता येतं. या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे जुन्नरचे प्रतिनिधी नयन डुमरे यांनी. पाहूयात.
नमस्कार, मी भास्कर बादड, ग्रामपंचायत पाचनी सरपंच आणि दत्ता भारमल सदस्य, किरण भारमल सदस्य, बाकी आमचे सगळे सदस्य आणि सर्वच गावकरी आणि पेठेच्या वाडीतले सगळं भैरवनाथ मित्रमंडळ. तर आम्ही 7 दिवस इथे सप्ताहाचा कार्यक्रम असतो. सप्ताह बसल्यानंतर महाप्रसाद 7 दिवस महाप्रसाद, भजन, कीर्तन, जागरण कंटिन्यू चालू असतं. महाशिवरात्री दिवशी रात्री 12 वाजता पूजा होते, पहिली महापूजा होते. त्याच्यानंतर असे याची दर्शनाची लाईन लागते आणि उद्या बार्शीपर्यंत चालते. नाही नाही, या सप्त्यासाठी कुठल्याही प्रकारचं शासकीय अनुदान भेटत नाही. तर आम्ही सगळे गावातून तांदूळ, वर्गवणी आणि तुमच्यासारखे जे दाते आहेत तर त्यांच्या देणगीमधनं हा सगळा कार्यक्रम पार पडतो. आणि आता तुम्ही बघितलंच असेल की तुम्ही खालून येताना माणसालाच वर येणं मुश्किल आहे, तर हे सगळं येऊन इथं सगळं करायचं म्हटल्यावरती पण त्याच्या आशीर्वादाने सगळं होतं, इथं कुठल्याही प्रकारचा त्रास होत नाही. आमची शासनाकडे एकच अपेक्षा आहे की मंदिर आता तुम्ही बघितले, मंदिर खूप सुंदर आहे, पण त्याची आज अवस्था थोडी बिकट होत चालली आहे. हो, इकडे वरती बघितलं तर गणपती मंदिर आहे, त्याचे दगड थोडीशी पडत चाललेत किंवा आजूबाजूचे अवशेष थोडे ढासळत चाललेत. तर त्याचं कुठंतरी परत हे जतन व्हायला पाहिजे आणि ते परत पूर्ववत करून व्हायला पाहिजे. आता पुरातत्व विभागाशी आम्ही बऱ्याच वेळेस संपर्क साधतो, त्यांचा चांगल्या प्रकारे प्रतिसाद येतो, पण त्याच्यावरती कार्यवाही चालू आहे. हो, आम्हाला प्रत्येक आता इथं पोलीस डिपार्टमेंट एवढी गर्दी सांभाळायची, त्याच्यानंतर फॉरेस्ट डिपार्टमेंटचा खूप मोठा वाटा आहे, पुरातत्व विभाग, आमचं सगळं गाव आणि सगळ्यांच्या तुमच्यासारख्या सगळ्यांच्या सहकार्याने, कारण एवढ्या गर्दीवरती कंट्रोल करणं खूप अवघड गोष्ट आहे. पण इथं कुठल्याही प्रकारचं आजपर्यंत म्हणजे कुठल्याही प्रकारचं अनुचित काहीच घडलं नाही आणि घडणारही नाही. वरती यायला साधारण आता वापरणारे 5 मार्ग आहेत. एक आहे तुम्ही आता खिरेश्वरचा मार्ग आहे, त्याच्यानंतर जुन्नर दरवाजा आहे, पाचनईचा, बैलघाट आणि नळीची वाट, असे 5 मार्ग रेग्युलर वापरते असतात. साधारण एक आज आकडा जर अंदाजे जरी काढला तरी 50,000च्या पुढे तर नक्की जात असते.
संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी नयन डुमरे, जुन्नर.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.